नमस्कार, मी Mukund Kirdat, आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता. आज हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन ठिकाणच्या विधानसभाचे निकाल येत आहेत. एक त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाची बाब म्हणजे आम आदमी पार्टीचा मेहराज मलिक हा जो कॅन्डिडेट होता, दोडा मतदारसंघातनं हा तरुण उभा होता आणि तो निवडून आलेला आहे. आणि याबद्दल आम आदमी पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन. देशभरामधल्या अनेक कार्यकर्त्यांना यामुळे आनंद झाला आहे. आणि ही महत्वाची बाब ही महत्वाची बाब यासाठी ती जम्मू काश्मीर सारख्या रिमोट एरियामध्ये हा एक युवा कार्यकर्ता हा गेले अनेक दिवस प्रचार करतोय, प्रसार करतोय, तिथे इन्कलाब जिंदाबाद या नावाने घोषणा देत वेगवेगळी कामं करतोय आणि त्याला जनतेचा, स्थानिक जनतेचा अतिशय उत्तम प्रतिसाद होता. तो तिथल्या जिल्हा परिषदेमध्ये काम करत होता, यापूर्वीच निवडून आलेला होता तो. आणि असा मेहराज मलिक हा आम आदमी पार्टीचा जम्मू काश्मीरमधला पहिला आमदार असणार आणि देशामधलं हे पाचवं राज्य आहे ज्या ठिकाणी आम आदमी पार्टीचे आमदार होत आहेत. त्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये पाचवं राज्य हे आहे की जिथे आम आदमी पार्टीने एंट्री केलेली आहे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. याचबरोबर आता आपण पाहतो की हरियाणाचे पण निकाल येत आहेत. हरियाणाच्या निकालामध्ये आपल्याला खरं तर एक मोठी अपेक्षा होती. आपले कार्यकर्ते खूप प्रामाणिकपणे लढले. त्याच्यात महत्वाची गोष्ट ही आपल्या सर्वांनाच माहिती ती या सर्व काळामध्ये आपले महत्वाचे नेते म्हणजे अरविंद केजरीवाल असतील, सिसोदिया असतील, हे बराच काळ तुरुंगामध्ये असल्यामुळे प्रचारासाठी उपलब्ध नव्हते. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये अरविंद केजरीवाल प्रचारासाठी येऊ शकले. आपल्याला माहिती आहे की सत्येंद्र जैन सारखे नेते अजूनही तुरुंगामध्ये चौकशीच्या नावाने आतमध्ये आहेत. त्यामुळे ही सगळी अडचण पक्षाची होती. दुसरी महत्वाची पक्षाची अडचण म्हणजे एका अर्थाने आपण जसं इकडे वडापावावरती म्हणतो तसं इकडे चणे फुटाणे खाऊन आपले कार्यकर्ते काम करत होते. आर्थिकदृष्ट्या अतिशय आपण काय म्हणू दुर्बल होतो. असं असताना ही निवडणूक कार्यकर्त्यांनी लढवली. त्यामुळे ही अत्यंत महत्वाची निवडणूक होती जी लक्षवेधी ठरली. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आपण काँग्रेस बरोबर, इंडिया आघाडी बरोबर आघाडी करायला तयार होतो, आपल्याला माहिती आहे सर्व ती, परंतु कुठेतरी हा काही पक्षांचा ओव्हर कॉन्फिडन्स अडला किंवा ओव्हर कॉन्फिडन्सने हे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे पक्ष आपल्याला सर्वांना माहिती आहेत. हा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे हा घातक आहे. हा एका अर्थाने आपल्याला त्याच्यावरती पण लक्ष द्यायला हवं. असं आज अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा हे विधान केलं की निवडणुका इतक्या साधेपणाने लढता येत नाहीत किंवा इतक्या सरळ सोपपणे लढता येत नाही किंवा इतकं ते कॉम्प्लेक्स गणित आहे, त्या सगळ्याचा आपल्याला शांतपणे विचार करायला हवा, असं आज अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा आमदारांशी बोलताना व्यक्त केलेलं आहे मत. त्यामुळे हेही महत्वाचं. याच्याशी अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आपण जम्मू काश्मीरमध्ये बघितलं की तिथे काँग्रेस आणि भाजप आणि नॅशनल नॅशनलिस्ट कॉन्फरन्स हे सर्व पक्ष, फारुख अब्दुल्ला शेख यांचा जो पक्ष आहे तो याच्यामध्ये लढत होता. पीडीपीचं मतदान हे खूप कमी झालेलं आहे, हे सगळं आपण पाहिलंय. परंतु हे सगळीकडे आपल्याला असं लक्षात येतं की तरी सुद्धा कुठेतरी जातीय धर्मीय गणितं जी आहेत ती गणितं तशीची तशी पुन्हा पुन्हा मेंटेन करण्याचा प्रयत्न हे सर्व प्रस्थापित पक्ष करतात. त्यामुळे आपली लढाई त्या संदर्भातली आहे. आपण साधेपणाने लढतो, आपण विकासाचे मूलभूत मुद्दे घेऊन लढतो आहोत, परंतु त्याच वेळेस हे धार्मिक आणि काय म्हणू त्याला एक विकेंद्रीकरण करणारी अशा पद्ध विकेंद्रीकरण नव्हे केंद्रीकरण करणारी धार्मिक मुद्द्यांवरती अशा पद्धतीची लढाई इतर पक्ष लढतात. त्यामुळे हे आपल्याला जम्मू काश्मीरमध्येही दिसलं आणि त्याचबरोबर जाट आणि हा दलित हा जो संघर्ष आहे हा कुठेतरी हरियाणामध्ये पण आपल्याला दिसला. त्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याला ही लढाई त्या अर्थाने पुढची महत्वाची आहे. याचबरोबर या सगळ्यामध्ये आपल्याला महत्वाचं गोष्ट लक्षात घ्यायला हवे की हा जो काही काही अंशी काँग्रेसला कुठे जर काही थोडंफार यश मिळालंय, परंतु त्याच्यामध्ये महत्वाचं कारण असं पण आहे की बीजेपीचं अपयश हे सुद्धा याच्यामध्ये महत्वाचं आहे. लोक तिसरा पर्याय तो सक्षम असायला पाहिजे अशी वाट पाहतायत. त्यामुळे सक्षम पर्याय उभं करणं हे आपलं काम आहे. आणि त्या अर्थाने जो आपला जम्मू काश्मीरमधला पहिला आमदार आहे त्यांनी आज जे विधान केलं ते अतिशय महत्वाचं आणि आपली दिशा दर्शवणार आहे. त्याला तिथल्या जनतेच्या नंतर आता पत्रकारांनी त्याला विचारलं की आता तू काय करणार आहेस, आता तुझा उद्देश काय, आता तू तुझा जो जिंकणं आहे ते तुझा जो जय आहे तो साजरा करणार आहेस, तर त्याच्यावरची त्याची प्रतिक्रिया अतिशय महत्वाची होती. तो म्हणाला की जीत का जश्न नहीं, ये तो हमारा पहला पडाव है, आणि हा पहिला टप्पा आहे. आणि अशा पद्धतीने कष्ट करणारे, काम करणारे प्रामाणिक इमानदार कार्यकर्ते आणि आमदार जर आपले असतील तर या देशाला भवितव्य, आपल्या पक्षालाही भवितव्य. धन्यवाद.